गुरुपौर्णिमेनिमित्त शिवसेनेचे वागळे विभाग प्रमुख व माजी नगरसेवक एकनाथ अनंत भोईर यांनी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे देखील आपल्या शाखेत आले होते व तेव्हाची आठवण सांगितली. धर्मवीर आनंद दिघे आज हवे होते. एकही दिवस व क्षण दिघे साहेबांच्या आठवणीशिवाय जात नाही. तर दिघे साहेबांनंतर शिवसेनेचे मुख्य नेते व लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सर्व कार्यकर्ते संघटनेला बळ दिले, याविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. यावेळी गुरुपौर्णिमेनिमित्त परिसरातील कार्यकर्त्यांनी एकनाथ भोईर यांना पुष्पगुच्छ देऊन गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
गुरु म्हणजे आहे काशी, साती तीर्थ तयापाशी, तुका म्हणे ऐसे गुरु च चरणी माझ्या चरण मा त्याचे हृदयी धरू. असे गुरु जे आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब आहेत, आयुष्यभर त्यांची चरण आमच्या हृदयाची जरी आम्ही धरले तरी आमचं त्यांचा बोज कमी होणार नाही, त्यांचा हे होणार नाही. कारण शेवट ज्या गुरुने आम्हाला आज आपण म्हणतो ना, लोखंडाला परीस ज्यावेळेला ज्याचा हात लागतं तेव्हा त्या लोखंडाचा सोना होतं. आमच्या जीवनाचा सोना करणारे खरं आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब. त्यांच्या आठवणी अनेक आहेत, त्या आयुष्यभर आमच्या हृदयाला आम्ही साठवण करून ठेवलेल्या आहेत आणि हृदयाशी नियमितपणे गाठ बांधलेली. प्रत्येक पावलावर क्षणावर त्यांची आठवण आल्याशिवाय कधीही राहत नाही. कारण ज्यांनी आयुष्याला आम्हाला मार्ग दाखवला ते आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या बाबतीत तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक ज्या ज्या वेळेला आम्ही पाऊल टाकत असतो आयुष्यातला त्या त्यावेळेला त्यांचं स्मरण हे होतच असतं. कारण माझ्या या आयुष्यात आज जे काही मी दिसतोय ते त्यांचंच हे आहे. आणि त्यानंतर दिघे साहेब गेल्यानंतर ज्यांनी आम्हाला सावरलं ते महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्यांना आज गुरुस्थानी आम्ही मानत असतो, मानतोय. कारण त्यांनी साहेब गेल्यानंतर जर मायेचा हात ज्यावेळेला संकटसमयी आमच्या पाठीवर कोणी फिरवला असेल तर ते शिंदे साहेबांनी फिरवलं. आणि ज्यांनी राजकारणाची माझी सुरुवात, ज्यांनी माझ्या बोटाला धरून मला राजकारणात आणलं ते माझे गुरु देवीदासजी चालके साहेब, माजी परिवहनचे सभापती, हे सुद्धा माझे गुरु आहेत. कारण आयुष्यामध्ये माणसाला परमात्मा हा आपल्या आपल्याला जन्म देतो, परंतु ज्यावेळेला जन्म झाला का आई वडील हे आपले गुरु असतात. कारण आई पहिले आई आपली गुरु असते, आईनंतर वडील गुरु असतो, वडिलांनंतर शिक्षक हा आपल्याला चार धडे शिक्षणाचे देतो. आणि त्यानंतर जीवनाची जेव्हा सुरुवात होते त्यावेळेला जर कोण आम्हाला मार्गदर्शन दाखवणारा ते म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेब. यांनी आम्हाला ती मार्ग दाखवला आणि त्या मार्गाने आज आम्ही चालतोय. आमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक क्षणी साहेबांची आठवण आल्याशिवाय कधी आम्हाला राहत नाही. हे साहेब ज्या वेळेला माझ्या ह्या शाखेवर त्यांचं एक विशेष प्रेम होतं, या वागळे इस्टेटमध्ये जर कोणत्या शाखेवर जास्तीत जास्त प्रेम असेल तर या जय भवानी नगरच्या शाखेवर होतं. आणि ज्या वेळेला साहेब या ठिकाणी यायचे, तुम्हाला माहिती आहे, या समोर आम्ही एक उद्यान मोठं, आजही ते उद्यान अद्ययावत उद्यान आहे, त्या उद्यानाचे भूमिपूजन किंबहुना या उद्यान या परिसरातील स्लममधल्या लोकांना एखादा बगीचा मिळावा म्हणून दिघे साहेबांनी जेव्हा प्रस्ताव बाळासाहेबांकडे ठेवलं तेव्हा बाळासाहेब या शाखेमध्ये आले होते आणि त्यावेळेला त्यांनी माझी ओळख करून दिली होती साहेबांना. हे मी कधीही विसरणार नाही. हा माझा उमदा अगदी शाखा प्रमुख आहे. त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं होतं हा डॅशिंग शाखा प्रमुख आहे, अशा प्रकारचं त्यांनी दिघे साहेबांनी बाळासाहेब आदरणीय बाळासाहेबांना सांगितलं होतं आणि ते कदापि मी विसरू शकत नाही. त्यावेळेला माझा हृदय भरून आला होता, कारण दिघे साहेबांसारखी व्यक्ती माझी एक ओळख करून देते बाळासाहेबांच्या स समोर, एवढं भाग्य आम्हाला ते मिळालेलं आहे. या ठिकाणी मला बाळासाहेबांचा सुद्धा पदस्पर्श या शाखेला झालेला आहे. हे कदापि मी ते कोणामुळं झालं तर ते दिघे साहेबांमुळं झालं, हे मी कदापि विसरू शकत नाही. आणि ज्या वेळेला या शाखेमध्ये वह्या वाटपचा कार्यक्रम असतो असायचा त्यावेळेला दिघे साहेब आवर्जून या ठिकाणी वह्या वाटपसाठी उपस्थित असायचे. अगदी उपस्थित नव्हे तर पूर्णपणे वह्या वाटपचा कार्यक्रम होईपर्यंत साहेब या ठिकाणी थांबायचे. शेवटची आठवण म्हटल्यानंतर मला सांगायला खरं तर दुःख वाटतं, कारण ज्या वेळेला साहेब ज्या वर्षी गेले त्या वर्षाचा माझा वही वाटप साहेबांनी पूर्णपणे या ठिकाणी जवळजवळ अडीच तास मला दिले. आणि त्यानंतर साहेबांनी जाताना एक शबासकीची पाठ ची थाप असते कार्यकर्त्याच्या पाठीवर, ज्याला म्हणतात शबासकी. कारण कार्यकर्त्याला काय अपेक्षा असते, एक माझ्या नेत्याने मला शबासकी द्यावं, माझ्या नेत्याने माझ्याकडे प्रेमाने बघावं, हीच अपेक्षा असते. आणि ती साहेबांनी ज्या वर्षी साहेब गेले त्या शेवटच्या वर्षाच्या वह्या वाटप साहेबांनी माझा गाल ओढून आणि सांगितलं, एकनाथ असे कार्यक्रम करा. आणि मलाच सांगितलं नव्हे तर अन्य आमच्याकडे त्या साहेबांबरोबर उपस्थित असलेले नेते, आता मी काही नेत्यांची नावं नाही घेणार, परंतु नेते त्यांना सुद्धा सांगितलं का कार्यक्रम वह्या वाटपचा करा तर ते एकनाथ सारखा करा, अशा प्रकारे जो सांगितला. आणि तो कार्यक्रम मी आजही त्याच धर्तीवर किंबहुना त्यापेक्षा मोठा कसा होईल, जास्तीत जास्त कसं गरिबांपर्यंत हे पोचू शकेल, गरजूंपर्यंत पोचू शकेल याचा प्रयत्न मी आजही करतोय. ती कृपा फक्त गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आहे. कारण त्यांनी त्यावेळेला शिक जे आम्हाला वाक्य म्हटलेलं आहे, मी सांगितलं ना, गुरुची प्रत्येक आठवण ही माणसाच्या हृदयात असावी. आणि त्यावेळेला सांगितलं की अरे या मुलांना वह्या देऊन जो तो आनंद मिळतो तो आनंद गगनात मावत नाही त्यांच्या, तू एक वही देशील पण त्यांचा आनंद गगनात मावणार नाही, असे विचार गुरूंचे, ज्या गुरूंनी आम्हाला शिकवलं आणि ती आजही साठवण आम्ही हृदयात ठेवतोय. ती समाज सेवा असेल किंबहुना अशा प्रकारचा समाजसेवेरूपी काम असेल ते आम्ही आजही त्यांच्या आठवण म्हणून करतोय. यापेक्षा गुरूंचा आपण, आणि गुरु म्हणजे जीवनातला सर्वात मोठा आहे. आणि आज गुरुपौर्णिमा आहे, आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण गुरूंची नियमितपणे पूजा करत असतो, कारण गुरु हा जीवनातला आदर्श आहे. आणि म्हणून आज गुरुपौर्णिमेच्या जे जे आयुष्यात मला ज्यांनी चांगला मार्ग दाखवलं त्या त्या गुरूंना माझा नमन आहे, त्या त्या गुरूंना माझा माझे त्यांना खरं तर त्यांना नमस्कार आहे. असं सर्वच गुरु ज्या जीवनामध्ये मला चांगले मार्ग ज्यांनी दाखवले ते अनेक जीवनात आलेले माझ्या या राजकारणात आजपर्यंत ज्या प्रवासात आलेले ज्यांनी ज्यांनी चांगला मार्ग दाखवला खरोखर त्यांना मी वंदन करतोय.